हिंस्त्र तर पशुच्या हल्ल्यात शेतकऱ्यांचे लाखो नुकसान. मंठा येथील शेतकरी कमलाकर घनवट यांच्या देवठाणा मंठा येथील शेतामध्ये असलेला पशुधन यामध्ये गायचे वासरू आणि पाच शेळ्यांचा अज्ञात हिंस्त्र पशुने फाडशा पाडला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले असून तलाठी व्ही के राठोड यांनी पाहणी करून वन विभागाला सूचना दिली. वन विभाग वनपाल S N Pathan, K B Wakodar, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सय्यद यांनी पशुधनाचे शवविच्छेदन करून अहवाल पुढे पाठवला आहे. वनपाल पठाण यांना विचारपूस केली असता यामध्ये कुठल्याही बिबट्याचे ठसे आढळून आले नाही, पण पीएम रिपोर्टमधून नक्कीच कळेल असे माध्यमांशी बोलताना सांगितले. शेतकरी घनवट यांनी प्रशासन आणि वन विभागाला मदतीची विनंती केली आहे.
नमस्कार, मी अतुल खरात, दैनिक बदलता महाराष्ट्र. आपण पाहू शकता की देवठाणा मंठा या मंठा तालुक्याच्या शिवारामध्ये येथे घनवट नावाचे शेतकरी आहेत आणि त्या शेतामध्ये त्यांची गुरे, ढोरे, वासरे, शेळी हे पशुधन या ठिकाणी आहे. या ठिकाणी अज्ञात पशुच्या हल्ल्यामध्ये या शेतकऱ्याचं बरंच नुकसान नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी हे शेळीचं पिल्लू, ही शेळी जी काही दिवसातच पिल्याला जन्म देणारी होती, या ठिकाणी इकडेही आपण बघू शकता आणि पाठीमागे गाईचे वासरू या पशुच्या हल्ल्यामध्ये, अज्ञात पशुच्या हल्ल्यामध्ये या ठिकाणी या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शासनाला आमच्या वतीने विनंती राहील की या शेतकऱ्याला निश्चितच आपण लाभ मिळवून द्यावा.
घनवट. रात्री माझ्या शेतामध्ये <clears throat> अज्ञात पशुच्या हल्ल्यामध्ये माझ्या तीन शेळ्या, दोन बोकड आणि एक वासरू दगावले.
कितीचं नुकसान झालं अंदाजे?
अंदाजे तरी सत्तर ऐंशी हजाराच्या घरात नुकसान झालं.
बरं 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 याच्यापूर्वी अशी काही घटना घडली किंवा असं काय तुम्हाला आढळून आलं की नेमका पशु कोणता होता, काय होता?
यापूर्वी आमच्याच शेळ्यावरती उन्हाळ्यामध्ये हल्ला झाला होता.
हा, तेव्हापासून आतापर्यंत झालेलं नाही.
त्यावेळेस सुद्धा एक शेळी दगावली होती.
बरं, ठीक आहे. प्रशासनाला तुम्ही काय विनंती करणार?
प्रशासनाला माझी विनंती आहे की मला काही का होईना नुकसान भरपाई देण्यात यावी.
बरं.